नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Phadake academy सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो शेवटपर्यंत सर्वांनी पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायथागोरसची असंख्य त्रिकुटे एका क्षणामध्ये कशी तयार करता येतात त्याचा अभ्यास करणार आहोत. चला तर सुरू करूयात पायथागोरस त्रिकुटे. पायथागोरसची त्रिकुटे म्हणजेच पायथागोरस ट्रिपलेट, आणि ही पायथागोरसची ट्रिपलेट्स फक्त काटकोन त्रिकोणामध्येच आपल्याला वापरता येतात. काटकोन त्रिकोण हा दिसतो तो काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनासमोरील बाजू त्याला आपण कर्ण म्हणतो. हा काटकोन, या समोरील बाजू कर्ण. आता यामध्ये पायथागोरसची त्रिकुट तयार करत असताना कोणतंही एक आपण पायथागोरसचं त्रिकूट घेतलं, उदाहरणार्थ तीन चार पाच, तीन चार पाच, कोणत्याही पायथागोरसच्या त्रिकुटामध्ये एक समसंख्या असतेच असते. आता समसंख्येवरून पहिली ट्रिक आहे समसंख्येवरून पायथागोरसचे त्रिकूट काढणे. आता घेतलेली आपण समसंख्या समसंख्या चार सोडून आपण कोणतीही एक समसंख्या घेऊयात, उदाहरणार्थ दहा. ह्या या समसंख्येवरून आपल्याला जेव्हा त्रिकूट काढायचं असतं तेव्हा ही एक बाजू काटकोन त्रिकोणाची ही एक बाजू. आता आपण कर्ण कसा काढायचा पाहूयात. कर्ण बरोबर दिलेली समसंख्या छेद दोन त्याचा वर्ग अधिक एक बरोबर सूत्रात किंमत घालूयात, दहा छेद दोन कंसाचा वर्ग अधिक एक बरोबर बे के बे, बे पंचे दहा, पाचचा वर्ग अधिक एक म्हणजेच पाचचा वर्ग किती येतो पंचवीस अधिक एक बरोबर सव्वीस. हा काय झाला कर्ण, कर्ण बरोबर सव्वीस. आता आपण काटकोन त्रिकोणाची दुसरी बाजू काढूयात. दुसरी बाजू कशी काढायची पहा, दुसरी बाजू बरोबर बाजू बरोबर बरोबर त्याचं सूत्र आहे समसंख्या छेद दोन कंसाचा वर्ग वजा एक. दिलेली समसंख्या कोणती आहे? दिलेली समसंख्या दहा, म्हणजे आपण घेतलेली समसंख्या दहा छेद दोन त्याचा वर्ग वजा एक बरोबर बे के बे बे पंच दहा, पाचचा वर्ग वजा एक बरोबर पंचवीस वजा एक बरोबर चोवीस. म्हणजेच ही काय झाली? काटकोन त्रिकोणाची दुसरी बाजू. आता तयार होणारा ट्रिपलेट काय असणार आहे आपलं? तयार होणारे त्रिकूट काय असणार आहे? दिलेली बाजू म्हणजे आपण घेतलेली बाजू दहा, तयार झालेली दुसरी बाजू चोवीस, आपलं त्रिकूट काय असणार आहे? दहा, चोवीस आणि सव्वीस. आता ह्या संख्यांचा आपण जर विचार केला तर ह्यामध्ये सर्व संख्या सम आहेत. म्हणजे यावरून नेहमी लक्षात ठेवायचं काय, तर एक तर दिलेल्या सर्व संख्या सम असतात किंवा त्या त्रिकुटापैकी फक्त एकच संख्या सम असते. आता नीट एकदा उदाहरण तपासून पहा. समसंख्येवरून त्रिकूट शोधत असताना समसंख्या छेद दोन कंसाचा वर्ग अधिक एक ह्या सूत्राने आपल्याला कर्ण काढता येतो. तर दुसरी बाजू काढण्यासाठी समसंख्या छेद दोन कंसाचा वर्ग वजा एक, दोन्ही सूत्र सोपे आहेत लक्षात ठेवायला. यावरून आपल्याला त्रिकूट कितीतरी त्रिकुटांची संख्या शोधता येते. आणखीन हे तीन चार पाच हे जे पायथागोरसचं त्रिकूट आहे या त्रिकुटामध्ये ह्या बाजूचं आणि कर्णाचं जे गुणोत्तर असतं हे गुणोत्तर नेहमी स्थिर असतं, म्हणून कोणत्याही समान संख्येनं यांना गुणलं असता आपल्याला असंख्य त्रिकुटं मिळता मिळवता येतात. ती एक संख्या, कोणतीही एक संख्या म्हणून आपण एन मांडली, कोणतीही एक संख्या एन मांडली, एन म्हणजे एक दोन तीन ह्याप्रमाणे इन्फिनिटी कितीही असंख्य संख्या आपण घेतल्या आणि त्या संख्याने तीन चार पाच याला जर आपण गुणत राहिलो, तीन गुणुले एक उदाहरण म्हणून आपण घेऊयात पाच, तीन गुणुले पाच, पाच त्रिक पंधरा, दोन, त्यानंतर चार गुणुले पाच, चार पंचे वीस, त्यानंतर पाच गुणुले पाच बरोबर पंचवीस. म्हणजेच तयार होणारं हे जे ट्रिपलेट आहे पंधरा वीस पंचवीस हेही पायथागोरसचं त्रिकूट आहे. सगळ्यात मोठी बाजू म्हणजेच कर्ण. आता यानंतर पुढचा भाग अभ्यासूया, ते म्हणजे विषम संख्येवरून पायथागोरसची त्रिकुट तयार करणे. भाग त्याचं नाव आहे विषम संख्येवरून.
विषम संख्येवरून पायथागोरसचे त्रिकूट. पहा, आता विषम संख्या कुठलीही एक, पहिली तीन, एक सोडून दिलं तीन घ्यायचा, तीन ही एक विषम संख्या. आता ह्या विषम संख्येचा वर्ग किती येतो? नऊ. मग नऊ च्या निम्म, नऊच्या निम्म किती येतं? साडेचार. साडेचारच्या अगोदरची संख्या चार आणि साडेचारच्या नंतरची संख्या पाच. ही एक बाजू, त्यानंतर हा कर्ण, सॉरी हे असणार आहे वर्ग, त्यानंतर ही असेल दुसरी बाजू आणि हा असणार आहे कर्ण. दुसरी विषम संख्या घेऊयात, पाच. पाचचा वर्ग येतो पंचवीस. पंचवीसच्या निम्म बारा दोन्ही चोवीस, साडेबारा. साडेबाराच्या अगोदरची संख्या बारा, त्याच्या मोठी संख्या तेरा. पुढं सात, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या निम्म साडेचोवीस, साडेचोवीसच्या अगोदरची चोवीस आणि त्यानंतरची मोठी संख्या पंचवीस. याप्रमाणे आपल्याला कित्येक पायथागोरसचे त्रिकुटं सांगता येतात, शोधता येतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ अवश्य कमेंटद्वारे कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. तुम्ही देत असलेला प्रतिसाद पाहून खूप प्रेरणा मिळते. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहता, त्यासाठी सर्वांचे मनस्वी आभार. Thank you.